हे अक्रोडचं झाड आहे आणि हे कच्चं आहे अक्रोड आणि पिकल्यानंतर हे पूर्ण फुलतं, उघडतं आणि यातील जी बी असते ती अक्रोडची अ, बी असते. तुम्ही बघू शकता असं हा अक्रोड आहे. हे असं फोडून तुम्ही खाऊ पण शकता.
सावकाश सावकाश सावकाश. थोड थोड फेक थोड ते
असं तुरट असतो हे, परंतु हे हिरड्यांसाठी चांगलं असतं. आणि आतमध्ये जे आहे ते अक्रोड आहे.
क्या बात. केला स्टार्ट.
हे फोडलेलं आहे, बघू शकता अक्रोड. हे अक्रोड आहे, कच्चं आहे.
बघू.
हे अक्रोड आहे आतमध्ये, तरी पण गोड आहे अजून, मस्त आहे. कोवळं अक्रोड खाण्याची ही काश्मीरमधली मजा आहे. आणि आज अमरनाथ यात्रेच्या मुहूर्तावर आपण
काय तरी खातायत.
त्या खा.
थोडासा वेळ मिळाला आहे, त्यासाठी
तुम्ही खाल्लत का?
मग एक खातोय.
तुमच्यासाठी अक्रोड, कोवळं अक्रोड दाखवलेलं आहे सफेद. फार छान आहे महाराष्ट्रीयन लोकांसाठी. आणि हेच अक्रोडचं झाड आहे, म्हणजे अक्रोडच्या झाडासमोर आपण हे अक्रोड फोडलेलं आहे. आणि या अक्रोडची बी सुकल्यानंतर तुम्हाला अक्रोड मिळेल.